वाढदिवसाचं औचित्य साधून नेहमीच विविध कार्यक्रम बदलापुरातील नेते राबवित असतात. त्यातच मुख्यतः आधार कार्ड शिबिर आणि आयुष्यमान भारत या शिबिरांचं आयोजन केलं जातं. परंतु काही वेळा आधार कार्डमध्ये राहिलेल्या त्रुटी या तशाच राहतात. हीच गोष्ट लक्षात घेत माजी नगरसेवक राजेंद्र चव्हाण यांनी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत धार्मिक, सामाजिक असे दोन्हीही कार्यक्रम पार पाडले. राजेंद्र चव्हाण यांचा वाढदिवस आज म्हणजेच पाच जानेवारी रोजी आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांनी दोन दिवस कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. यावेळी त्यांनी चार तारखेला स्वच्छता मोहीम राबवली व गांधीनगर या परिसरात एकविरा आईला एक किलो चांदी सुशोभीकरणासाठी दान केली व पाच तारखेला बदलापूर पश्चिम सूर्योदय नगर या ठिकाणी कुळगाव बदलापूर नगर परिषद समाज मंदिर येथे आधार कार्डमधील त्रुटी दूर करणं तसेच नवीन आधार कार्ड बनवणं, आभा कार्ड, आयुष्यमान भारत योजना या शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा लाभ मोठ्या संख्येनं नागरिकांनी घेतला. त्याचबरोबर अनेक पदाधिकारीही यावेळी उपस्थित होते. यावेळी राजेंद्र चव्हाण यांना अनेक नागरिकांनी शुभेच्छा दिल्या व त्यांचे धन्यवादही मानले. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे माजी नगरसेवक राजेंद्र चव्हाण यांनी.
मॅडम, वाढदिवस म्हटला की संकल्पना लोकांच्या मनात असते की वेगळ्या स्वरूपाचं वाढदिवस, पण आमच्या मित्रमंडळी आणि कार्यकर्त्यांनी हा सामाजिक आणि धार्मिक आणि एक कौटुंबिक अशा स्वरूपातून हा कार्यक्रम डिझाईन केला पूर्णतः. आणि अशा प्रकारचा कार्यक्रम करताना त्यांनी मला आवडलं आणि ते माझं ज्याप्रमाणे मी आरोग्य सभापती असताना मला ज्या आरोग्याच्या विषयी लोकांची काळजी घेण्याची सवय लागली होती ती माझी काळजी त्यांनी घेतलेली आहे. तर प्रथम म्हणजे वार्डातल्या सगळ्या ठिकाणी पूर्ण वार्ड म्हणा किंवा बदलापूरचा बराचसा परिसर संत गाडगे महाराज स्वच्छता अभियान यामार्फत स्वच्छ करण्यात आला. बऱ्याचशा ठिकाणी आमचे कार्यकर्ते पोचले आणि लोकांना पण त्याचा एक आनंद वाटला. आणि अशाच प्रकारचे एक धार्मिक विधी पण आमचं होतं की ज्या प्रमाणात आमचं स्वयंभू मंदिर आहे गांधीनगरमध्ये एकविरेचं, आणि त्या स्वयंभू मंदिराची निर्मिती वीस वर्षापूर्वी झालेली आहे, पण त्याचा जीर्णोद्धार आत्ता झालेला आहे. तर आमचं सगळ्यांची महिलांची त्याच्यावरती नितांत श्रद्धा आहे आणि त्यांचं असं म्हणणं होतं की आई एकविरेला आपण तिचं जे सिंहासन आहे ते आपण चांदीच्या स्वरूपात आपण दिलं गेलं पाहिजे, केलं गेलं पाहिजे. तर ह्या संकल्पनेतून सुरुवात बंधू तुमच्याकडनंच करा असा ह्या दोन वर्षापूर्वी ठेवलेला विषय होता आणि आज तो प्रखरतेने आम्ही माझ्या वाढदिवसाचा औचित्य साधून आम्ही एक किलो चांदी त्या मंडळाला अर्पण केलेली आहे आईच्या आईच्या सुशोभीकरणासाठी. अशा प्रकारे चाललेला हा वाढदिवस हा आमचा धार्मिक, सामाजिक आणि आजचा जो आभा कार्डचा कार्यक्रम ठेवला, या आभा कार्डचं असं म्हणायला गेलं तर खरोखर बघायला गेलं सगळ्या आधार कार्ड, आभा कार्ड यांचा सगळीकडे सावळा गोंधळ कुठेतरी लिंक लेवलला सापडतोय. तर या मित्रमंडळीने सांगितलं सगळेजण आभा कार्ड आणि हे जे करताय, बोलून आपण काय करायचं, पण त्यांनी सांगितलं राम जगताप असतील, सोहल खरे असेल, सागर गायकर आणि मित्रमंडळी सगळे असतील, त्यांनी म्हटलं की फार थोतांड झालेलं आहे, आपण त्यातल्या त्रुटी दूर करूया आणि त्रुटी दूर केल्यामुळे लोकांचं तर लिंक होईल आणि त्यांचं बिचारांचं एक एक दोन दोन महिने प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांना फेऱ्या मारावं लागतात त्यांच्या वाचतील. आणि ह्या संकल्पना मला आवडली की म्हटलं सगळीकडेच चालत असतं, आपण नवीन काय करणार आहोत, पण आपण नवीन करताना त्यातल्या त्रुटी दूर करून लोकांना आता मला वाटतं दोन दोन मिनिटात त्यांचं अपडेशन होतंय आणि त्यांना आनंद वाटतोय. ही संकल्पना आम्ही आणली ती लोकांच्यासाठी सामाजिक उपक्रमातून. आम्ही आमचं ब्रीदवाक्यच ठेवलेलं आहे, नव्याण्णव टक्के आम्ही समाजकारणामध्येच आम्ही आहोत, एक टक्का राजकारणामध्ये आहोत. आणि एक टक्का राजकारणात राहण्याची गोष्ट असते की प्रत्येकाला न्याय कुठेतरी मिळवून देताना तुम्हाला त्या त्या ठिकाणी जाऊन ओरडायचं असेल तर राजकीय भूमिकेतून तुम्हाला त्या तुमचा स्टँड, तुमच्या मित्रमंडळीचा स्टँड, तुमचं सगळ्या महिलांचा स्टँड असलं पाहिजे. कारण आता नाही म्हटलं तर पन्नास टक्के आरक्षण हा महिलांकडे दिलेला आहे. जर आम्ही राजकारणातून कुठे त्यांना पुढे न्यायचं आहे, त्यांना पन्नास टक्के म्हटलं आहे, पण आमच्या एक टक्क्यातून नक्कीच त्यांचा पन्नास टक्के पूर्ण होईल आणि त्यांना पुढच्या शुभेच्छा आमच्या ह्या वाढदिवसांनी दे देतोय की आमच्या महिला पुढे येऊन पुढे ह्या वार्डाचं प्रतिनिधित्व करतील अशी अपेक्षा आम्ही पाळ पाळतोय आणि ह्या वाढदिवसाचं असं अशा प्रकारचे आम्ही करणार आहोत. आणि संध्याकाळच्या वेळेस आमची मित्रमंडळी सगळ्या एकत्र जमणार आहोत आणि ह्या जे कार्यक्रम केले त्याची चर्चा विनिमय आम्ही करून पुढच्या पुढची दिशा आम्ही ठरवणार आहोत. तर आणि आपलं आपले न्यूज चॅनल बदलापूरचं आणि तुम्ही नेहमी आम्हाला लोकांच्या समोर नेता, आमचे कार्यक्रम नेता, त्याच्यामुळे जी आमची ओळख निर्माण होते त्यामुळे आपल्याला पण शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राजन चव्हाण साहेबांना गेली दहा ते पंधरा वर्षापासून मी ओळखत आहोत. त्यांना समाजसेवेची खूप आवड आहे. त्यांनी विविध उपक्रम नगरसेवक असताना राबवित आहे आणि राबवल्यानंतर त्याचं फॉलोअपसुद्धा ते घेत आहेत. अतिशय समाजसेवेची त्यांना आवड असल्यामुळे आज त्यांनी हे औचित्य साधून, म्हणजे आतापर्यंत हे आधार कार्ड म्हणा, आभा कार्ड म्हणा, आयुष्यमान कार्ड म्हणा, याच्यासाठी तहसीलला खूप लोकांना फेऱ्या माराव्या लागतात आणि त्यांनी ही एक संधी साधली आणि वाढदिवसाचं औचित्य साधून हा कार्यक्रम जनतेपुढे आणलेला आहे आणि जनतेची म्हणा किंवा समाजाची ते सेवा करतायत. त्यांनी तसं म्हटलं आहे की नव्याण्णव टक्के माझा समाजाचा भाग आहे, एक टक्का फक्त राजकारण आहे. पण राजकारणासाठी सुद्धा महिलांना पुढे नेण्याचं त्यांनी ग्वाही या ठिकाणी दिलेली आहे. त्याबद्दल महिलांचा जो पन्नास टक्के आरक्षण आहे त्यामध्ये ते सुद्धा पुढे सक्रिय राहतील आणि त्यांची गरजसुद्धा आज आहे या वार्डामध्ये सुद्धा. त्यामुळे आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना निरोगी आरोग्य लाभो, निरामय आरोग्य लाभो, त्यांची भरभराट हो, ही आजच्या दिवसाला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राजन चव्हाण यांचं वाढदिवस आहे आज. तर अ, त्यांनी काल अ, जरा साफसफाई वगैरे सगळं केलं आमच्या वार्डात, खूप छान वाटलं. अशीच त्यांनी स म्हणजे स सहकार्य करावं आम्हाला आणि महिलांना तर त्यांनी पुढं न्यावंच. महिला असतील तर सगळं आहे आज. आणि राजन चव्हाणचं सांगायचं म्हटलं तर अ, त्याचा समाज अ, कार्यच जास्त असतं.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.